shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्ष 2024ची पौष shakambharipornima गुरुवारी 25 जानेवारी रोजी आहे. शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि तिचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुभ मानला जातो. कारण पौर्णिमेच्या रात्री आणि शुक्रवारी संपत्तीची देवी म्हणजे माता लक्ष्मीची पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी गुरुपुष्यामृत योगही तयार होत आहे. गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. हा योग आपल्या जीवनात यश आणि मंगल गोष्टी आणतो. या योगात खरेदी करणं, नवीन व्यवसाय सुरू करणं खूप शुभ मानलं जातं. या दिवशी केलेल्या गोष्टींमध्ये निरंतर वाढ होते असं म्हटलं जातं. हिंदू धर्मात पौष पौर्णिमेच्या दिवशी उदय तिथीला स्नान करणे आणि दान करण्याला फारच महत्त्व दिलं आहे. या दिवशी सूर्यदेवासह चंद्रदेवाचीही पूजा करावी. पौष पौर्णिमेच्या दिवशी स्नान, दान आणि धार्मिक कार्य केल्यामुळे भरपूर पुण्य प्राप्त होतं आणि त्याचबरोबर जर आपण तीर्थक्षेत्री जाऊन स्नान केली तर आपल्या सर्व पाप नष्ट होऊन आपल्याला मृत्यूनंतर मोक्षाची प्राप्ती होते. पण या दिवशी कोणी कितीही मागितल्या तरी ह्या 3 वस्तू आपल्याला कोणालाही द्यायच्या नाहीयेत आणि जर कळत नकळत सुद्धा आपल्याकडे ह्या वस्तू दिल्या गेल्या तर आपल्या घरामधनं माता लक्ष्मी रुष्ट होऊन निघून जाईल आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येईल. आणि त्याचबरोबर जर आपल्याला कठीणातली कठीण इच्छा पूर्ती करायची असेल तर आपल्याला फक्त हे 2 शब्द बोलायचे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पौर्णिमा तिथी 24 जानेवारी 2024 रोजी रात्री 9:49 सुरू होईल. पौष पौर्णिमा दुसऱ्या दिवशी म्हणजेच 25 जानेवारी रोजी रात्री 11:23 संपेल आणि उदय तिथीनुसार 25 तारखेला पौष पौर्णिमेचे व्रत केले जाईल. या दिवशी प्रयागराजमध्ये माघ मेळाव्याचे दुसरे स्नान होईल. माघ स्नानारंभ याच दिवसापासून सुरू होईल. ह्या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण ह्या दिवशी 2 योग एकत्र आहेत. एकतर पौष पौर्णिमा आहे, त्याला shakambharipornima सुद्धा म्हणतात आणि त्याचबरोबर ह्या दिवशी आलं आहे ह्या वर्षातलं सगळ्यात पहिलं गुरुपुष्यामृत योग.
पौष महिन्याची पौर्णिमा मोक्ष प्राप्ती देते असं पुराणात देखील उल्लेख आहे. पौष पौर्णिमेला गंगा स्नान केल्याने जीवनामध्ये शुभ फळ मिळते आणि त्याचबरोबर आपल्याकडनं घडलेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची आपल्यावर वर्षभर भरभरून अशी कृपा राहते. पौष पौर्णिमेच्या दिवशी सकाळी 8:16 गुरुपुष्यामृत योग तयार होत आहे. गुरुपुष्यामृत योगामध्ये देवी लक्ष्मीसह श्रीहरी विष्णूंची विधिविधानपूर्वक आपल्याला पूजा करायची आहे आणि पूजा करताना आपल्याला न चुकता कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. असं केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंचे भरभरून असे कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि त्याचबरोबर आपल्याला देवीला खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि श्रीहरी विष्णूंना आपल्याला पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करायची आहेत, कारण त्यांना पिवळ्या वस्तू अतिशय प्रिय आहेत. त्याचबरोबर आपल्याला पंचामृत, तुळशीची पत्र, गूळ, हरभरा डाळ ह्या वस्तूसुद्धा तुम्ही श्रीहरी विष्णूंना अर्पण करू शकता. त्यांच्या प्रिय वस्तू जर आपण त्यांना अर्पण केल्या तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये धन, संपत्ती, सुख समृद्धीची कधीही कमतरता होत नाही. म्हणूनच या दिवशी आपल्याला कितीही कोणीही आग्रह केला तर ह्या ज्या 3 वस्तू आहेत त्या चुकूनही आपल्याला कोणाला द्यायच्या नाही. त्याच्यातली सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे पैसे. आपण पैशाला जे हे लक्ष्मीचं स्वरूप मानतो, लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण पैशाला लक्ष्मी स्वरूप मानून पूजा करतो आणि गुरुपुष्यामृत योगाला देखील अतिशय महत्त्व आणि ह्या दिवशी आपल्याला चुकूनही आपल्या घरातली लक्ष्मी कोणालाही द्यायची नाही आहे. कोणी कितीही आग्रह केला तरीही अजिबात द्यायची नाही आहे. दुसरी वस्तू म्हणजे आपले दागिने. बऱ्याच महिलांना सवयी असतात की आपल्याला कोणाचे दागिने आवडले तर मागून घेतो की बाबा मला आजच्या दिवसाला तुझे हे दागिने घालायला दे. पण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी जर तुमच्या घरामध्ये सुद्धा कोणी दुसऱ्याने मागितले किंवा नात्यामध्ये कोणी सांगितलं की मला आजच्या दिवसाला दागिने तुझे घालायला दे, तर अजिबात देऊ नका. कारण दागिने म्हणजे सोनं आणि सोनं म्हणजे आपण ते सुद्धा माता लक्ष्मीच्या रूपामध्येच आपण आपल्या घरामध्ये ठेवत असतो. त्याच्याचमुळे जे आहे आपल्याला गुरुपुष्यामृत अमृत योगाच्या दिवशी जे आहे चुकूनही कोणाला आपले दागिने द्यायचे नाही आहेत. तिसरी वस्तू म्हणजे धने. धने हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला कोणालाही कोणी कितीही आग्रह केला तरीसुद्धा आपल्याला धने अजिबात द्यायचे नाही आहेत. आपल्या घरातनं लक्ष्मी कोणत्याही कारणास्तव आपल्याला दुसऱ्याला द्यायची नाही आहे. त्याचबरोबर ज्या वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत त्यासुद्धा आपल्याला ह्या दिवशी कोणालाही चुकूनही द्यायच्या नाही आहेत किंवा दान देखील करायच्या नाहीत. जसं की लवंग आहे, वेलची आहे, मीठ आहे, त्याचबरोबर हळद आहे. ह्या वस्तू चुकूनही आपल्याला कोणाला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी द्यायच्या नाही आहेत.
अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती आहे, कारण कळत न कळत सुद्धा आपल्याकडनं काही वस्तू देवाणघेवाण होते आणि त्यामुळे सुद्धा आपल्यावर काही दोष लागतात. बऱ्याचदा आपल्याला माहिती नाही पडत की आपल्याला अचानक आर्थिक समस्या का यायला लागल्या, आपल्या जीवनामध्ये अडचणी का यायला लागल्या. तर अशा प्रकारच्या काही चुका आपल्याकडनं घडलेल्या असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये समस्या ह्या येत असतात. आणि म्हणूनच जे आहे गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला ह्या वस्तू ज्या कोणी कितीही आग्रह केला तरी अजिबात द्यायच्या नाही आहेत. आता जो इच्छापूर्ती मंत्र आहे तो मी तुम्हाला सांगते, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी किमान 108 वेळा तरी तुम्हाला ह्या मंत्राचा जप करायचा आहे. ओम क्लीम बृहस्पते नमः, ओम क्लीम बृहस्पते नमः, ओम क्लीम बृहस्पते नमः. ह्या मंत्राचा निरंतर किमान आपल्याला 108 वेळा जप करायचा आणि जास्तीत जास्त तुम्हाला जेवढा शक्य असेल तेवढा नक्की करा. तुम्हाला खूप चांगला असा ह्याच्यामुळे फायदा हा मिळणार आहे. ह्या मंत्राचा निरंतर जप केल्यामुळे आपला गुरुग्रह आहे तो प्रसन्न होतो आणि आपल्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची आर्थिक अडचणी तर येतच नाही, त्याचबरोबर माता लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होत असते. अतिशय महत्त्वाची अशी माहिती होती, म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आली आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणाकडनंही अजाणतेपणे सुद्धा कोणतीही चूक झाली नाही पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.